सध्या सगळीकडे मोठ्या प्रमाणावर थाटमाट करत खर्च करून लग्न समारंभ करताना आपल्याला पाहायला मिळतं. सध्या मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी लग्नात आकर्षक सजावट, शाही जेवण, मान्यवरांची उपस्थिती आणि त्याआधी लग्ना अगोदर प्री वेडिंग शूट असं अवाढव्य खर्च करताना आपल्याला अनेक लोक पाहायला जरी मिळत असली तरी दुसऱ्या बाजूला शहरात या वर्षभरात जवळपास 5500 जोडप्यांनी court marriage केल्याचं समोर आलंय. तर याविषयीची अधिक माहिती विवाह अधिकारी संगीता जाधव यांच्याकडून जाणून घेऊयात.
आपल्याकडे स्पेशल marriage ॲक्ट 1954 खाली जे विवाह नोंदणी केली जाते त्याची नोंदणी होते. आतापर्यंत साधारणतः जानेवारी 2024मध्ये जानेवारी टू डिसेंबर साधारण एक 5500 विवाह नोंदणी झालेले आहेत. आता आपल्याकडे सगळी प्रोसेस ऑनलाईन केलेली आहे. आपल्याकडे वेबसाईट आहे www.igrmaharashtra.gov.in. तिथे आपलं विवाह नोंदणीचं पेज आहे, त्याच्यावर जाऊन आपण विवाह नोंदणी करू शकता. तिथे युजर मॅन्युअल माहिती पुस्तिका देखील आहे, त्याच्यामध्ये आपण वाचून कन्व्हिनियंटली म्हणजे सामान्य माणूस देखील ॲप्लिकेशन ऑनलाईन करू शकतो. तिथे तुम्हाला ड्रॉपअपमध्ये डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे की तुम्हाला वयाच्या पुराव्यासाठी काय पाहिजे किंवा रहिवास पुराव्यासाठी काय पाहिजे आहे, किंवा जर झालेलं लग्न असेल तर त्याची नोंदणी करण्यासाठी देखील काय काय डॉक्युमेंट पाहिजे आहेत, हे तिथे आपल्याला ड्रॉपअपमध्ये दिसून येतं. तसंच आपलं जे पेमेंट आहे सरकारी, तर ते गव्हर्मेंटचं पेमेंट देखील ऑनलाईन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ऑफिस कॅशलेस आहे, तर ते त्याला देखील आपल्याला तिथे माहिती पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे की कसं जाऊन तुम्ही ग्रासवर पेमेंट करू शकता. आणि ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर साधारणतः सुट्टीचे दिवस सोडून एक 4 दिवसामध्ये आपण व्हेरीफाय करतो ते ॲप्लिकेशन, आणि सगळं जर ॲप्लिकेशन त्यांचं बरोबर असेल, डॉक्युमेंट जर व्यवस्थित अपलोड केले असतील तर त्यांची नोटीस जनरेट केली जाते. कायद्यामध्ये स्पेशल marriage ॲक्टमध्ये नोटीस पिरियड हा कंपल्सरी 1 महिना असल्याने 1 महिन्यानंतर पुढे 60 दिवसात ते पक्षकार हे त्यांच्या सोयीनुसार डेट सिलेक्ट करू शकतात, डेट शेड्यूल करू शकतात आणि डेट शेड्यूल केल्यानंतर इथे येऊन रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लगेचच त्यांना आपण marriage सर्टिफिकेट देतो आणि हे marriage सर्टिफिकेट हे सुद्धा कलर आहे आणि त्याला एक QR code देण्यात आलेला आहे की जर तो QR code तुम्ही स्कॅन केला तर त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण सर्टिफिकेट दिसू शकतं. म्हणजे ही एक कन्व्हिनियंट प्रोसेस शासनानं नागरिकांना उपलब्ध करून दिलेली आहे. तर मला वाटतं आता लोकं पण खूप जागरूक झालेले आहे आणि खूप ठिकाणी marriage सर्टिफिकेट आवश्यक असल्याचं दिसून येतं, त्यामुळे नोंदणी पण आता बऱ्यापैकी वाढलेली आहे.
अगदी नक्कीच, अगदी म्हणजे सामान्यांपासून अगदी सर्वसामान्य नागरिकापासून अगदी उच्चभ्रूमधले देखील लोक marriage रजिस्ट्रेशनच प्रिफर करत आहेत असं या एक वर्षभरात दिसून आलं आहे की बाबा खर्च न करता अगदी कमीत कमी याच्यात किंवा काही ठिकाणी अगदी कमीत कमी 15-20 लोकांमध्येच कमी खर्च न करता देखील ही प्रोसेस केली जाते. त्यामुळे ही नागरिकांची जागरूकता वाढत येत आहे असं मला दिसत आहे. साधारणतः आपल्याकडे 200 ते 250 विवाह महिन्याला नोंदवले जातात आणि एखादा मुहूर्त असेल एखाद्या म्हणजे उदाहरणार्थ आता डिसेंबर दिवाळीनंतर मुहूर्त चालू होतात, ते साधारण एक 15 जानेवारीपर्यंत राहतात, तर त्या दरम्यान थोडीशी वाढ होते याच्यामध्ये. बाकी सर्वसामान्य 200 ते 250 विवाह होतातच marriage, म्हणजे अगदी 200पर्यंत आपण म्हणतो की पितृपंधरवडा, पण पितृपंधरवड्यात देखील 150-200पर्यंत marriage नोंदवले जातात. नाही, हे अगदी चांगलं आहे ही गोष्ट आणि शासनाने हा उपक्रम अंगीकार केला आहे म्हणजे त्याच्यात चांगल्या गोष्टीच लोकांपर्यंत पोचवण्याचे शासनाचे धोरण आहे ते दिसून येतं. आणि अगदी उत्तम रीतीने लोकं पण म्हणजे कोणाच्याही एजंटच्या किंवा कोणाच्या मार्फत दबावाला बळी न पडता माणूस स्वतःचं स्वतः करू शकतो, जेणेकरून त्यांची फसवणूक पण होणार नाही आणि कमी पैशात त्यांच्या शासनाची जे हे धोरण आहे किंवा जे शासनाने दिलेली आहे सेवा उपलब्ध करून त्याचा देखील नागरिकांना फायदा होत आहे.
आज सामान्य लोकांपासून ते उच्चभ्रू लोकही court marriage रजिस्ट्रेशन करताना पाहायला मिळतात. कमी खर्च आणि कमी लोकांमध्ये होत असल्यामुळे नागरिकांमध्ये देखील जनजागरूकताही वाढली आहे. तर यामुळेच दिवसाला जवळपास 200 ते 250 लोक ही विवाह नोंदणी करताना पाहायला मिळत आहेत. Prachi Kedari, local 18, Pune.